श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मराठी वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या दिवसाने होत असते आणि मराठी वर्षातील पहिलाच दिवस आणि पहिला सण म्हणजे गुढीपाडवा, जो 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जात असतो. हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला येत असतो. वेदांग ज्योतिष या ग्रंथानुसार 3.5 मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडवा. या दिवशी घरोघरी गुढी जी आहे तर ती उभारली जात असते. त्याचप्रमाणे या दिवशी प्रभू श्री रामचंद्र हे 14 वर्षे वनवास भोगून अयोध्यामध्ये परत आले होते, तेव्हा आपण सर्वांना माहीत असेलच. त्यावेळी गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्याची खरेदी केली जाते, वाहन खरेदी केले जाते, घर खरेदी, तर यासाठी हा अतिशय अत्यंत शुभ मुहूर्त मानला जातो. अशा या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला मात्र घरामध्ये काही भाज्या ह्या चुकूनही बनवायच्या नाही, अन्यथा माता अन्नपूर्णा व माता लक्ष्मी देवी नाराज होऊन आपल्या घरातून निघून जातील आणि आपल्या मागचे जे भोग आहेत तर ते मात्र संपणार नाही. या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्यासुद्धा करायच्या नाही, अन्यथा आपल्याला कोणतंही जे शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही. आणि काही ठराविक दिवस असतात, ठराविक सण असतात, ठराविक तिथी असतात, या अशा असतात की ज्या या दिवशी काही नियमांचं पालन जर आपण केलं नाही, नकळतपणे जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर याचे परिणाम जे आहेत तर ते मात्र आपल्याला आयुष्यभर भोगावे लागत असतात. त्याचप्रमाणे आपण जेव्हा कोणत्याही प्रकारचं अन्न ग्रहण करत असतो त्यावेळेला त्याचा परिणाम हा आपल्या आचरणावरती होत असतो आणि म्हणूनच ठराविक दिवशी काही भाज्या खाणे, काही पदार्थ खाणे हे आपल्याला कटाक्षाने टाळायचं असतं. अशा कोणत्या भाज्या आहेत की ज्या आपण या दिवशी घरामध्ये चुकूनही खाऊ नयेत याची संपूर्ण माहिती, आता कोणत्या भाज्या आपल्याला या दिवशी खायच्या नाही याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य तितक्या लवकर उठून आपलं स्नान आटोपून घ्यायचं आहे. जेव्हा सूर्य सूर्यदेव उगवतात त्यावेळेला उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. या दिवशी गुढीला जो नैवेद्य आहे तर काही खास नैवेद्याचा मान या दिवशी असतो. वर्षातून फक्त एकदा गुढीपाडव्याला हा नैवेद्य आपण बनवत असतो. गुढी आपण उभारल्यानंतर गुढीसमोर आपल्याला कोणता नैवेद्य ठेवायचा आहे, कडुनिंबाची पाने, त्यामध्ये गूळ, हरभरा डाळ आणि धने तर असं एकत्र मिक्स करून आपल्याला हा नैवेद्य जो आहे तर तो ठेवायचा असतो आणि त्यानंतर त्यामध्ये लिंबाचा फुलोरा जो असतो तर तो देखील टाकला जातो. त्यानंतर आपण जी काही पुरणपोळी बनवतो किंवा पुरी बनवतो, श्रीखंड पुरी बनवतो, त्याचासुद्धा नैवेद्य जो आहे तर तो ठेवला जातो. परंतु काही भाज्या ज्या आहेत तर त्या मात्र आपल्याला या दिवशी चुकूनही बनवायच्या नाहीत. आता त्यापैकी येतं ते म्हणजे मांसाहार जे आहे तर यामध्ये मासे आले, मटण, चिकन, अंडी या सर्व गोष्टींचा समावेश होतो. मांसाहार जर आपण ठराविक दिवशी केला तर याचे अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. मांसाहार केल्याने कुंडलीवरती नकारात्मक प्रभाव वाढत असतो आणि म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला मांसाहार करणे आपल्याला टाळायचं आहे. मांसाहार हे तामसिक अन्न मानलं जातं आणि तामसिक पदार्थ अन्नपदार्थ जे आहेत तर ते गुढीपाडव्याच्या दिवशी खाऊ नयेत. यानंतर आहे ते म्हणजे कांदा लसूण. शास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की प्रत्येक खाद्यपदार्थाच्या सेवनाच्या माणसाच्या स्वभावावरती आणि प्रकृतीवरती त्याचबरोबर मानसिकतेवरती परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी आपला आहार जो आहे तर तो सात्विक ठेवायचा आहे, आपले आचरण सात्विक ठेवायचं आहे अशी आपल्याला शास्त्र सांगते. कांदा लसूण जे आहे तर तो तामसिक आहार मानला जातो आणि आपण जेव्हा कांदा लसूण खात असतो त्यावेळेला आपला चिडचिडेपणा, तापटपणा हा वाढत असतो. शास्त्रानुसार धार्मिक विधीसाठी तयार होणाऱ्या जेवणामध्ये सुद्धा कांदा लसणाचा वापर निषिद्ध मानला आहे. त्यामुळे आपण पुरणपोळीसोबत जी कटाची आमटी करतो यासाठी सुद्धा कांदा लसणाचा वापर करायचा नाही. या दिवशी कांदा लसूण खाणे आपल्याला टाळायचं आहे. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्याच दिवशी चैत्र नवरात्री जी आहे तर ती सुरू होत असते आणि जेव्हा नवरात्र असते तर त्यावेळेला आपण लिंबू जे आहे तर ते कापत नाही, त्यामुळे आपल्याला लिंबू जे आहे तर ते सुद्धा खायचं नाही, याची सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. चैत्र नवरात्रीचे जे 9 दिवस आहेत तर या 9 दिवसांमध्ये लिंबू आपल्याला खायचं नाही, लिंबू जे आहे तर ते चुकूनही कापायचं नाही. त्याचबरोबर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी काही चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नाहीत, जसं की या शुभ मुहूर्तावरती दिवसा झोपणे आपल्याला टाळायचं आहे. त्याचबरोबर तशीच काही गरज असेल, तब्येत ठीक नसेल किंवा तुम्ही बिमार असाल तर तुम्ही झोपू शकता, कारण कधी कधी काही गोष्टींसाठी नाईलाज असतो, परंतु शक्यतो आपल्याला विनाकारण दिवसा झोपणं जे आहे तर ते टाळायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी चामड्याच्या वस्तूंचा वापर करू नका. या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका. त्याचबरोबर आपण जी गुढी उभारतो यासाठी सुद्धा काळ्या रंगाचे वस्त्र जे आहेत तर त्याचा वापर करू नका. या दिवशी कोणाचाही अपमान, वादविवाद, भांडणे होणार नाही, ह्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. तसेच अन्नाचा अपमान करायचा नाही, कारण अन्नाचा अपमान म्हणजे माता अन्नपूर्णेचा अपमान असतो, त्यामुळे अन्नाचा अपमान करायचा नाही, अन्न वाया जाणार नाही. त्याचबरोबर पाण्याचा अतिवापरसुद्धा टाळायचा आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आली तर तिचा मान सन्मान करायचा आहे. रिकाम्या हाताने किंवा तिला आलं तसंच पाठवायचं नाही. त्या व्यक्तीला काही ना काहीतरी आपल्याला खायला द्यायचं आहे किंवा निदान पाणी तरी पिण्यासाठी द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरातील काही वस्तू या चुकूनही कोणाला द्यायच्या नाही, अगदी कोणी कितीही मागितल्या तरीसुद्धा द्यायच्या नाहीत, कारण त्या प्रामुख्याने म्हणजे आपल्या घरातील पैसे असतील, दागिने असतील, त्याचप्रमाणे हळद, धने, मीठ आणि आपल्या घरातील ज्या वस्तू आहेत आपण तिन्ही सांजेला देऊ नये. त्या वस्तू म्हणजे दूध, दही, साखर, मीठ, तर ह्या वस्तूसुद्धा आपण तिन्ही सांजेच्या वेळेला या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही. घरामध्ये आपल्याला अस्वच्छता ठेवायची नाही. आपण जेव्हा गुढी उभारतो त्या अगोदरच आपल्याला आपलं घर, अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. एकदा गुढी उभारली की पुन्हा आपल्याला घरामध्ये झाडू मारायचा नाही. या दिवशी आपल्या घरामध्ये भांडण, वादविवाद, किरकिर होणार नाही, केस का होणार नाही किंवा केस कापणे, नखे कापणे, तर हे सुद्धा आपल्याला या दिवशी टाळायचं आहे. तर अत्यंत खास असा गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त असतो. या दिवशी आपल्याला जेवढ्या चांगल्या गोष्टी करता येतील, ते जेवढं चांगलं बोलल्या जाईल तेवढ्या चांगल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आपल्या कुलदेवीची सेवा करायची आहे, माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णू देवांची देखील सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे गुढी जी आहे तर ती सन्मानाने आपल्याला उभारायची आहे आणि मान सन्मानानेच आपल्याला गुढीचं विसर्जन जे आहे तर ते करायचं आहे. म्हणजेच काय तर गुढी उतरवायची आहे. गुढी उतरवताना आपल्याला अगोदर थोडीशी हलवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हलवल्यानंतर 10-15 मिनिटांनी गुढी जी आहे तर ती उतरून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सांगितल्याप्रमाणे ज्या काही चुका आहेत, जे काही पदार्थ आहेत तर ते खायचे नाही, ज्या चुका आहेत तर त्या टाळण्याचा प्रयत्न करा. आयुष्यामध्ये आपण अशा छोट्या मोठ्या चुका आपल्या हातून सहजपणे घडून जातात आणि आपण म्हणत असतो की मी एवढी सेवा करते, एवढे उपाय करते, मला त्याचं फळ का होत नाही. आपण सेवा खूप करतो परंतु त्यामागे चुका तेवढ्या करतो, म्हणून आपलं जे आयुष्य आहे तर ते बदलत नाही. आपल्या जीवनामध्ये आपल्याला अनेक संकटांचा, अडचणींचा, आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो. म्हणून आपण काही गोष्टींची काळजी घेणं ते देखील गरजेचं असतं. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी जे काही छोटे नियम आहे सांगितल्याप्रमाणे ज्या काही भाज्या आहेत तर त्या तुम्हाला ते नियम तुम्हाला पाळायचे आहे आणि आवर्जून पाळण्याचा प्रयत्न करा. सर्वच नियम पाळणं शक्य होत नाही आताच्या युगामध्ये, परंतु जेवढे होईल तेवढे पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.